चला तर आपलं महाराष्ट्रीयन जेवण म्हणजे एकच नंबर. त्यानंतर मला कुठलं जेवण आवडत असेल ना, मग ते आहे साऊथ Indian. त्यामधला ना आज मी rasam vada ट्राय केला. तर सुरुवातीला ना 3-4 उकडलेले टोमॅटो त्याची साल काढून एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे. त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, सोबतच लसूण, अद्रक, जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर एका भांड्यात तेल घालून मोहरी घालायची, त्यामध्ये कढीपत्ता, लाल मिरच्या, त्यानंतर तयार केलेलं बॅटर घालायचं. सोबतच लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला घालायचा थोडासा. त्यानंतर त्यामध्ये चिंचेचं पाणी घालायचं, शिजलेली तुरीची डाळ घालायची आणि गरजेनुसार पाणी घालून चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक उकळी आणून घ्यायची. तर मस्त अशी आपली ही tomato rasam बनून तयार आहे. तर त्यानंतर इथे मी उडदाची डाळ पाण्यात भिजत घातली होती, ही छान बारीक करून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, जिरं, कोथिंबीर आणि फेटून घ्यायचं. त्यानंतर जसे दहीवड्यासाठी आपण वडे बनवतो तसे वडे बनवून घ्यायचे आणि छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर एकच नंबर लागतात हे खायला. रात्रीच्या हलक्या-फुलक्या जेवणासाठी तर मस्त अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.